हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याची ई केवायसी याबद्दल अजूनही लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. सोबतच जर तुम्ही बघितलं असेल तर काल स्वतः आदिती तटकरे यांनी त्यांच्या फेसबुक हँडलला ई केवायसी ला मुदतवाढ मिळालेली आहे असं पोस्ट करताना एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख ठेवलेली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. ही महत्वाची खुशखबर होती, पण त्याच्या माध्यमातूनच आपण आदितीताई तटकरे यांना काय म्हणू, thanks म्हणूयात की त्यांनी मुदतवाढ दिली. आणि आता जे सेकंड ओटीपीचे प्रॉब्लेम्स होते, म्हणजे ज्या बहिणी अनाथ होत्या, ज्या बहिणींकडे पती नव्हते, ज्या बहिणींकडे वडील नव्हते, त्या बहिणींनी ऑनलाईन काय करायचं आहे, हाफ केवायसी करायची आहे, हाफ केवायसी करायची आहे. आणि मी तुम्हाला कित्येक दिवसांपासून सांगत होतो की हाफ केवायसी करूनच तुम्हाला तुमची ई केवायसी पूर्ण होणार आहे. आणि हाफ केवायसी झाल्यानंतर तुम्हाला जिल्ह्यातील महिला व बाल विकास विभागाकडे ते तुमचं सर्टिफिकेट वडिलांचं असेल किंवा हजबंडचं असेल किंवा तुम्ही अनाथ असाल ते सर्टिफिकेट कुठे द्यायचं आहे, जिल्हा व महिला बाल विकास विभागाकडे देणार आहे. आणि सोबतच लाडक्या बहिणींनो तुम्हाला सतरा हप्ता कधी भेटणार आहे, त्यासाठी ई केवायसी ची गरज पडणार आहे का, तर ई केवायसी ची सतराव्या आणि अठराव्या हप्त्यासाठी गरज नाही. तर सोबतच अनेक लाडक्या बहिणींनी अनेक प्रश्न कमेंट बॉक्समध्ये विचारले आहेत, त्या प्रश्नांना घेऊन मी या ठिकाणी तुमच्या समोर आलेलो आहे. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिली न्यूज की आदितीताई तटकरेंनी त्यांच्या फेसबुक हँडलला ही अशा पद्धतीचा मेसेज दिलेला आहे. बघा हा मेसेज पूर्ण वाचू नये आपण. काल म्हणजे आजची अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, त्यांनी पहिले सांगितलं होतं की अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून तर अठरा नोव्हेंबर या कालावधीमध्ये ई केवायसी करा. पण अनेक बहिणींची ई केवायसी रखडलेली होती, करोडो लाख लाडक्या बहिणी होत्या की त्यांची ई केवायसी पूर्ण झालेली नव्हती, म्हणून काय करण्यात आलं, याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे, बरोबर. यासाठी वेगवेगळे कारण आहे, नैसर्गिक आपत्ती आहे, इतर अडचणी. इतर अडचणीमध्ये त्यांनी लिहिलं का की लाडक्या बहिणींचे इश्यू सॉल्व्ह नाही केले, इथे त्यांनी लिहिलं का की ज्या जी वेबसाईट आहे एक महिना बंद बंद होती, काहीच नाही लिहिलं, फक्त नैसर्गिक आपत्ती. म्हणजे सरकार सुद्धा आता काही गोष्टी आपल्या अंगावर घेत नाही आहे नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणींमुळे, बरोबर. या अडचणी गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. हंड्रेड पर्सेंट आदितीताई तुम्ही महिलांच्या समस्या समजून निर्णय घेतला, पण हा निर्णय शेवटच्या दिवशी का? तुम्हाला दोन महिने भेटले नाही का? हे जे लाडक्या बहिणींच्या अडचणी होत्या, महिलांच्या अडचणी होत्या, ह्या तुम्हाला दोन महिन्यानंतर समजल्या का? जेव्हा इतकी मोठ्या प्रमाणात आम्ही मागणी केली, इतकी कडकडाटून टीका केली तुमच्यावर, तेव्हा तुमच्या लक्षात आलं का? तर लाडक्या बहिणी तुमच्या कमेंट आहे नक्की या कमेंट बॉक्समध्ये टाका, तुमच्या प्रतिक्रिया येणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जर बघितलं असेल कालचे जे व्हिडिओ बघितले ना आपण, इतकी सरकारवर कडकडाटून टीका केली आणि जर इव्हिनिंगला डायरेक्ट तुम्हाला ती अपडेट मिळाली, बरोबर. म्हणून लाडक्या बहिणीनं तुम्हीच विचार करत चला आता की इथून पुढे काय होणार आहे.
गांभीर्याने नोंद घेत म्हणजे राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. हा निर्णय तुम्ही काल न घेता अजून जर पंधरा दिवस अगोदर घेतला असता तर लाडक्या बहिणींच्या मनामधला जो असंतोष आहे तो दूर झाला असता, काहीसा दूर झाला असता, बरोबर. त्याच्यानंतर त्यांनी म्हटलंय लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी करण्याची अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. ज्याही बहिणींकडे आता सर्टिफिकेट नाही आहे, डेथ सर्टिफिकेट नाही आहे, त्याच्यानंतर डायव्हर्स सर्टिफिकेट नाही आहे किंवा ऑर्फनेज सर्टिफिकेट नाही, त्या बहिणींनी लवकरात लवकर सर्टिफिकेट काढणं कंपल्सरी आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील पती हयात नाही आहेत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे ई केवायसी करावे. म्हणजेच काय, हाफ ई केवायसी करावी. हाफ ई केवायसी करायची. कशी करायची मी तुम्हाला सांगितलं आहे. पहिले त्या वेबसाईटला जायचं, तुमचा आधार क्रमांक टाकायचा, कॅप्चा कोड टाकायचा, मी संमत आहे टिक करायचं, ओटीपी पाठवा, ओटीपी येईल, सबमिट करा, that's it. मग त्याच्या पुढे लिहिलं आहे करावे त्याचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत प्रमाणपत्र किंवा घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश त्याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. म्हणजे काय, तुम्हाला तुमची हाफ केवायसी कंप्लीट करायची आहे आणि त्याच्यानंतर तुमचे जे सर्टिफिकेट आहे कुठे द्यायची आहे लाडक्या बहिणींनो, जिल्ह्याच्या महिला व बाल विकास अधिकारीकडे, बरोबर, जिल्ह्याच्या महिला व बाल विकासाकडे. तुम्हाला ऑनलाईन ऑप्शन येणार आहे का, तर ऑनलाईन ऑप्शन येणार नाही आहे. म्हणजे विचार करा आपलं महाराष्ट्र किती मागासलेला आहे, त्यांना त्यांच्या वेबसाईटवर बदल करता येत नाही. या निर्णयामुळे योजनेच्या ला-, लाभाची सातत्य अखंडता कायम राहणाऱ्या ज्या भगिनींनी अद्यापही ई केवायसी पूर्ण केलेली नाही त्यांना विनंती करते की विस्तारित मुदतीत लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी. हंड्रेड पर्सेंट यामुळे अनेक लाडक्या बहिणी पात्र ठरतील, ज्यांना खरंच गरज आहे त्या सुद्धा आता आतमध्ये येतील. पण याच्यावर सरकारवर प्रश्न उचलणं या ठिकाणी आपण थांबवणार नाही आहे. आपल्याला प्रश्न उचलायचे म्हणजे उचलायचे आहे. बघा त्याच्यानंतर त्यांनी पेज टाकलं असं फोटो म्हणून, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, राज्यातील अनेक ठिकाणी नैसर्गिक आपत्ती, वाचूनही आपण काही गरज नाही, तुम्हाला सांगितलं. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, बरोबर. म्हणजे आता अजून आपल्याकडे ऑलमोस्ट पकडून घ्या दोन दीड महिन्याचा कालावधी आहे. योजनेचा लाभ अखंडितपणे सुरू ठेवण्यासाठी पात्र भगिनींनी ई केवायसी करा करू हंड्रेड पर्सेंट. हा, ज्या आता ज्या बहिणींकडे ई डॉक्युमेंट्स नाही आहे त्या बहिणी बहिणींनी लवकरात लवकर डॉकेल डॉक्युमेंट्स मिळवा आणि ती प्रक्रिया पूर्ण करा. वडील हयात नाहीत अशा महिलांसाठी आवश्यक ते बदल करण्यात आलेले आहे, बरोबर. विधवा आहे, एकल आहे, घटस्फोटित आहे, बरोबर, हेही मान्य. आणि हे कुठे द्यायचं आहे, जिल्हा व महिला बाल विकास विभागी विभाग अधिकाऱ्याकडे जमा करायचं. आता बघा इथे अनेक बहिणांचे प्रश्न मी तुमच्या समोर घेऊन आलो आहे. पहिला प्रश्न आहे, हमारा ई ई केवायसी नहीं हुआ है भैया, हम गोंदिया जिले से बोल रहे हैं और एक केवाईसी के कारण हमारा दो महीना पूरा समाप्त हो गया है, पर किसका दूसरा ओटीपी नंबर लिया आधार नंबर जोड़ने के लिए हमारे पति नहीं है, आ, हमको छोड़कर भाग गए, आ, मेरा मेरे दो बेटा है, एक तेरह साल का, एक नौ साल का, तो आधार ओ टी पी डालकर किसका कीजिएगा. म्हणजे ज्या आता ह्या बहिणी आहे, मान्य यांचा प्रॉब्लेम आहे, पती पळून गेले, तर यांच्याकडे डायव्हॉर्स सर्टिफिकेट असेल का? तुम्हीच सांगा. ज्या बहिणींकडे डायव्हॉर्स सर्टिफिकेट नाहीये त्या बहिणींनी काय करावं, याबद्दल का बरं भाष्य करत नाहीये कोणी? कोणताच युट्यूबर याबद्दल का बोलत नाहीये? त्याच्यानंतर बघा, लास्ट मे मध्ये मे बी दाखवलं आहे होय की नाही, त्यांचं यांचं म्हणणं आहे की मी ज्या होय नाही नाही याच्यामध्ये चूक केलं, तर ठीक आहे, हा प्रश्न छोटा एवढा मोठा नाही आहे, पण बघूयात आपण. सर, ज्या महिलांचे कोर्टात केस चालू आहेत, बरोबर, डायव्हॉर्सची, त्याच्यानंतर नवऱ्यापासून विभक्त राहतील किंवा डाय डायव्हॉर्स, तर अशा महिलांनी काय करावे? म्हणजे ज्या बहिणीचा डायव्हॉर्सची प्रक्रिया सुरू आहे त्यांच्याकडे तर कोणतंच डॉक्युमेंट नाही आहे आणि तुम्हाला माहित आहे त्या कोर्टमध्ये बरोबर तारीख पे तारीख तारीख पे तारीख असं चालतं, मग आपल्याला कधी भेटणार आहे, या बहिणींना काय मिळणार आहे? या बहिणींकडे सर्टिफिकेटच नाही आहे, तर या बहिणींचं काय? हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. सरकारने याबद्दल काही भाष्य केलेलं नाही आहे. लग्न नाही झाले, काही कारणामुळे वडील सोबत नाही राहत, मोबाईल नाही वापरत, काय करावे प्लीज सांगा. म्हणजे ज्या बहिणींकडे वडील आहे पण त्यांच्याकडे मोबाईल नाही आहे, मग त्यांचं का? त्याचबरोबर ज्या बहिणी आहे अविवाहित, त्यांचे वडील कुठेतरी बाहेर पळून गेलेत, तर त्या बहिणींचं सुद्धा का? हाही प्रश्न सुटलेला नाहीये. त्याच्यातर सर, नवरा पोरगी घेऊन पळून गेला, ओ टी पी द्यायचा कोणाचा? अशाही बहिणी आहे की हजबंड पळून गेले, मग त्यांचा का? यांचाही प्रश्न सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. साईटच ओपन होत नाही, आता काय करायचे? बघा, ही साईटच ओपन होत नाही, आता काय करायचे म्हणते. डायव्हर्स झाला नाही मात्र विभक्त राहतात, त्यांनी काय करावे? डायव्हर्स नाही झाला पण दोघेही एकमेकांपासून विभक्त राहते, मग अशा वेळेस त्या बहिणींनी काय करावे? मला दोन महिने से आया नहीं, मैं क्यों करू? मी मुलाचा, बघा इथे काय म्हटलं या ताईनी की बाबा मी मुलाचा आधार क्रमांक नावाने ई केवायसी केली, मग या बहिणींचं का? कारण की सरकारने चुका दिल्या होत्या. नंतर उद्या अठरा तारीख आहे पण दुसरा ओ टी पी आला नाही, कधी येणार? सेकंड ओ टी पीचा जो प्रॉब्लेम आहे तो यांचा सॉल्व्हच नाही झाला. आधारला मोबाईल लिंक नव्हता, दहा नोव्हेंबरला अपडेट केले, अपडेट सतरा पर्यंत अपडेट झाले नाही म्हणून ई केवायसी साठी प्रॉब्लेम येत आहे फोन नंबर. म्हणजे अशा तर लाखो बहिणी आहेत की त्यांचा आधार लिंक नाही आहे किंवा त्यांच्या हजबंडचा आधार लिंक नाही, मग त्या बहिणींनी का? डेथ सर्टिफिकेट है पर कैसे लगाना, तेही ऑप्शन आता आपल्याला जिल्हा जाणार आहे. मग सरकारने ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले का? ज्या बहिणींचं पात्र यादीमध्ये नाव नाही आहे त्या बहिणींचे सॉर्ट केले का? ज्यांच्याकडे सर्टिफिकेट नाही आहे त्यांचे प्रॉब्लेम दूर केलेत का? पती आणि वडील अनाथ आहे यांच्याकडे जर सर्टिफिकेट असेल तर काही इश्यू येणार नाही. तर सरकारने या गोष्टींकडे सुद्धा लक्ष देणं आता गरजेचं आहे, अन्यथा लाडक्या बहिणी या योजनेपासून का राहील, वंचित राहील, बरोबर. तर बघा लाडक्या बहिणींनो, मी सगळेच प्रश्न, ऑलमोस्ट सगळेच प्रश्न तुमच्या समोर मांडलेले आहेत. ई केवायसी ला मुदतवाढ भेटलेली आहे, ती तर खुशखबर आहे, पण आदितीताई तुम्ही स्वतः महिला आहेत आणि महिलांना महिलांचे प्रश्न समजणार नाही. तर हे जे लाडके भाऊ तर ते करप्शनमध्ये बिझी आहे, तर तुमच्याकडे आमची आस लागलेली आहे. माझ्या महाराष्ट्रातील सर्वच बहिणी तुमच्याकडे एकदम म्हणजे आस लावून बसलेले आहे की त्यांना उत्सुकता आहे, उत्कंठा आहे की तुम्ही योग्य निर्णय घ्याल आणि त्या बहिणींचे सगळे प्रश्न त्या ठिकाणी दुरुस्त करणार. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, ज्याच्या माध्यमातून आपण जे काही म्हणतो आहे ते सरकारपर्यंत पोहोचेल आणि त्याच्या माध्यमातून ज्याही बहिणींचे जे इश्यूज आहे, एकही बहीण एकही बहीण या योजनेपासून वंचित राहता कामा नये, कारण त्या सगळ्या बहिणी पात्र आहेत आणि सरकारच्या चुकीच्या डिसिजन डिसिजनमुळे त्या अपात्र ठरू नये. तर लाडक्या बहिणींनो, आता तुमचं काम आहे प्रत्येक बहिणीपर्यंत व्हिडिओ पोहोचवा आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.